हॅलो, हां आहे ते ग्राउंडला आहे, बोल ना. मॅच चालली, मॅच चालली, थांब फोन करतो तुला. उशीर होईन, ठेवू का? फोन करतो मी तुला.
चला पंच, एक सामना चालू झालाय. पहिला क्वार्टर फायनल सामना चालू आहे, दुसरा सामना चालू करा. ग्राउंड नंबर दोन वरचा सामना चालू करा. शंकर कुंभार आचारी त्यांची दोन माणसं जी वाढपे आहेत त्यांनी इथं स्टेजच्या बाजूला यायचं आहे, लवकरात लवकर यायचं आहे.
बोनस.
सर्व खेळाडूंना जेवणाची उत्तम सोय आहे, डिस्टिल वॉटर आहे, कोणतीही कमतरता नाहीये. मैदान क्रमांक एक वरचा क्वार्टर फायनलचा पहिला सामना संपल्यानंतर H M college Karad versus Shambhu Mahadev Varkude या दोन्ही संघामध्ये क्वार्टर फायनलचा तिसरा सामना होय.
आता आता नाही पुढे यायचे ते.
आणि मैदान क्रमांक दोन वरती न्यू स्टार रहिमतपूर वर्सेस इंदापूर व्यायाम मंडळ इंदापूर क्वार्टर फायनलचा चौथा म्हणजे शेवटचा सामना.
अण्णा तिकडे बस.
मंडप डेकोरेशन अतिशय उत्कृष्ट केलेलं आहे. अमोल मंडप सर्व्हिस बोंबाळे उत्कृष्ट मंडप, त्यांचं मंडळातर्फे खूप खूप अभिनंदन.
ये.
जेवणाची व्यवस्था सर्व खेळाडूंना दोन नंबर ग्राउंडच्या पाठीमागेच केली आहे, त्या रूमच्या समोर हनुमान मंदिराच्या बाजूला सर्व संघांनी जेवण करून घ्यायचं आहे.
हा तेवढी ती
तेवढी
दहावीला आहे ते.
मैदान क्रमांक एक वरचा सामना संपल्यानंतर H M college Karad versus Shambhu Mahadev क्रीडा मंडळ वरकुटे यांच्यामध्ये क्वार्टर फायनलचा तिसरा सामना होईल आणि क्वार्टर फायनलचा चौथा आणि अंतिम सामना न्यू स्टार क्रीडा मंडळ रहिमतपूर वर्सेस इंदापूर व्यायाम मंडळ इंदापूर यांच्यामध्ये होईल.
विवे.